हे बघत बघत आत्या आणि पोरं भात खात बसलं जेवण करत बघा. गाडी चालवतो कोण? पप्पा. फिरतो कोण?
आई, मी फिरतो.
काय झालं बॅटरीचं?
तर बघा, मी तर आले आणि मम्मीला माहिती पण नाही मी आले. त्याच्यामुळं मी अख्खी कपडे इथे बदलली तरी मम्मीला माहिती नाही.
हा?
तुला माहिती पण नाही मी आले.
कधी आले शाळेत?
मी कधी येऊन बसल्या. मी मानवीच्या पण घरी गेली होती.
हा.
खरं?
काय? येऊन कधी गेले? मला कसं कळालं नाही?
मी इकडच्या दरवाजातून आले, तुझं तिकडे ध्यान होतं.
मारायची मग दुर्गा, खाली बस.
मी मुदाम केलं तुला, म्हणलं आता कशाला हाका मारा.
अरे देवा, तरी म्हणलं हिच्या अंगात शाळेचे कपडे होते, असे कशी लगेच रंगीत कपडे आले. अगं घाण पाणी. हा, खाली बस तू. दिदी आली, खाली बस. अगं या ढबरीला पाण्यात बसवलंय मग. कपडे धुवून हिला पाण्यात बसवलंय, कपडे धुते.
मम्मीचा पचका झाला का नाही? किती लांब गेली होती, दुकानवरून आली, पुन्हा चॉकलेट घेतली.
मला कसं कळालं नाही? पाण्याचा आवाज येत होता आणि हिला आंघोळ घालून त्याला बसवलं. वैताग देते म्हणून. जेवण करायचं जा. दिदी आली, दिदीकडे बघ. दिदी आली, जा दिदीकडे. धुतली बघा एकदाची ह्यांचे सगळे कपडे. एकच दिवस धुतले नाहीत ह्यांचे कपडे तर किती काला केला. असेच आहे तसेच आहे. ह्यांनी बोलले तेच तुम्ही पण बोललात बघा. ज्याची त्याची पद्धत असते. आपल्या घरातल्या माणसांना माहिती आहे माणसं कशी बोलतात कसे नाही, ज्याची त्याची खोड. पण जसं ह्यांनी बोललं तसं तुम्ही पण कमेंट केला, आतल्या गाठीचीच आहे ना, अशीच आहे तशीच आहे. जाऊ दे, मला तर त्याचं काही वाटलं नाही. भाकरी केल्या बघा, दुपारचा टाईम झाला आता. बटाटा, सॉरी, दोडक्याची भाजी आणि भाकरी केल्या. आणि हे राधू ओम पण शाळेतनं आला. तर ओमचा टाईम झाला होता शाळेतनं येण्याचा, त्याला शाळेतनं आणलं. ते खातोय खायला. दुर्गा पण आहे, दुर्गा झोपली आता. आणि ओम पहिल्यांदाच झोपलाय, असं पहिल्यांदाच झालं दुपारच्या टायमाला ओम झोपलाय. तोपर्यंत म्हणलं दुर्गा झोपली तोपर्यंत इकडला सगळा राडा आवरला, सगळं स्वच्छ केलं, भांडी नीटनाटकी ठेवली, भांडणं पुसल्या होत्या, किचन नीटनाटकं केलं, भांडी घासली सगळी, फरशाही पुसून घेतल्या मस्त सगळ्या. किचनमधली फरशी पुसली, फक्त कडापात जरा स्वच्छ करायचं राहिलं, कारण धूळ बसून खराब झाले आणि तेलकट झाले. हॉल पण पुसलाय. आणि आता संध्याकाळचा टाईम झालाय, 5 वाजल्या. तर ह्यांनी बाहेर गेलते, आता चालत आपा पण आल्या तर आणि पोरं चालल्यात खेळायला.
कुठं चालली राधू?
अभ्यास मम्मी झालाय, वाचून पण झालं.
जा खेळायला चालले. तर इथलं पण झाडून झालंय सगळं, सगळं व्यवस्थित झाडलंय. काय झालं? चप्पल घालायची, थांब पायात, तसं नाही करायचं. रस्त्यापर्यंत सगळं झाडलं. तिथनं राधूच्या पायापासून इकडं डांबरी सगळी झाडली, इथून तिथून इकडंपर्यंत झाडलं. हाय दुर्गा, ही बाकीची कशी घाण दिसते कागद असलेली.
कुठे गेले का राधू खेळाय? दुर्गा, तुला जायचंय? सँडल घाल मग पायात, चल. सँडल घालायचा. संध्याकाळचा टाइम झाला, देवाला वात उदबत्ती केली आणि आता इथं आपणसाठी चहा पण ठेवलाय बघा मी इथं. मस्त इकडं चहा उकळतोय.
ते एक एक ताट पडलं आपल्याला.
त्याला
एक प्याला पडला आपल्याला 35 रुपयाला एक. आणि ते ताट आहे का एवढं त्याचा हे का असलं बारकं ताट, ते 50ला एक पडलं, म्हणजे 500 रुपयात सगळं मिळून घेतलं.
तर आपण बघा हे पेला आणलं तर मी ठेवलं तिथं, दाखवायचं होतं म्हणलं परत दाखव. आणि इथं बघा चार मी काढल्यात, ह्यातलं दोन तीन वापरायला काढावत म्हणलं आणि दोन तीन ठेवून द्यावात. कपाचं दांड फुटलं होतं, कपाचं अन्न होत नव्हतं, मग आपण पेला आणल्यात इकडं. ए थांब थांब, पप्पांनी आता मला गाडी पुसायला लावली. तर गाडीची बघा कळाच गेली की सगळा आकारच बदलला ह्या गाडीचा. जवळजवळ आठवडा झाला त्याला कोपऱ्यात लावून होती पलीकड, सगळे खराब झाले. ह्यांनी गेला पेट्रोल आणायला. आता गाडी पुसावं म्हणलं त्यांना. नुसतं मी म्हणलं अहो गाडी किती धूळ बसली, पेट्रोल आणायला चाललाय, पुसायची थांबा. मला म्हणतात पुस. मस्त गाडी दिसते आणि गाडी बसून असली ना सगळी खराब होते धुळीनं. रोज इथं झाडून झाडून सगळी माती ह्या गाडीवरती बसली.
राधा.
गाडी चालवतो कोण? पप्पा.
<laughs>
फिरतो कोण? पप्पा.
आई मी खेळतो.
गाडी काय झालं पेट्रोलचं? हा
दोघा.
मागं लागले होते पप्पांच्या. पप्पा घरी आले की सोडत नाही पोरगी.
तिथं काय लागलं?
ए तसं काय बरं.
कार्यक्रम चाललाय चिमणीला. दादा त्रिशाला बरं आहे कारण
गेले दवाखान्यात ते.
चला आता थोडासा स्वयंपाक करायचा आहे. तर आता म्हणलं वाटाण्याची भाजी करावं, सुकी भाजी वल्ल्या वाटाण्याची. बघा शेंगा आता मी नीट करायला घेतल्या. तर सकाळी पण मी ह्यांना तिखट तेला मिठात परतून दिलं होतं चोरून आणि ह्याला मिठाचं केलं होतं. राधूला खायच्यात, राधूला म्हणलं आता थोडं करावं. ती मिठाचं छान लागतात, हळद मीठ तेल टाकून लेकरांना खाण्यासाठी बघा, आणि शरीरासाठी चांगलं पण आहे बघा हा आहार, पौष्टिक आहे का नाही राधा? तर आता म्हणलं भाजी पण करावं, थोडंसं करावं लेकरांना. आणि मी तर छोटंसं पातेलं आणलं होतं त्याच्यामध्ये वाटाणा टाकण्यासाठी.
नवीन आहे.
दुर्गाने काय केलं, आली आणि ह्याच्यामध्ये शेंगा टाकल्या. परत तिला म्हणलं चाळणी टाक शेंगा, लगेच टाकल्या. तर मला दुर्गा मदत करू लागते बघा. शेंगा किती भारी चलते दुर्गा, येतात का चालाय आता? का शेंगाला पटापटा उरकतात, काय खरं नाही.
वाटाणा.
पावभाजी बनवायची का राधू? पावभाजी
नको, उलट्या होत्यात माझ्या.
घरी केलेलं काय होत नाही, बाहेरच्याने होत.
मी पहिल्यांदाच करणार आहे पावभाजी, मी ह्याच्या आधी कधी केली नव्हती. म्हणलं ट्राय करावं, सगळं सामान आहे, फक्त फ्लावरच नाही त्याला, तर त्याच्यासाठी नडतंय. आणि पावभाजीचा मसाला पण आहे, म्हणलं करून बघावं.
Sigma sigma boy sigma boy.
तर उद्या मी pav bhaji करणार आहे बघा. पण उद्या राधूच्या शाळेमध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे बघा.
हा, उद्या चला. क्रम आहे.
संक्रांतीच्या महिन्यात करतात ना सणाच्या टायमाला, तेच ह्यांना म्हणलं येताल का.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड गोड गोडा, गोड गोड गोडा.
माझ्या आधी पण बघा बऱ्याच वेळा होता हळदी कुंकाचा कार्यक्रम, पण मला जाणं होत नसायचं, दुर्गा छोटी होती.
असं म्हणतात तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
म्हणलं ह्या बारीन तरी जावं, नाही तर ह्याच्या हिची मम्मी घरी येत पण नाही कसल्याच कार्यक्रमाला.
ते पुष्कर आहे काय करते?
हा म्हणलं बघू उद्या काय होतंय. 11 वाजता ठेवलाय बघा ते कार्यक्रम. बघू जर गेले तर तिथं पण थोडासा व्हिडिओ घेईल.
उशीर आहे की मग. आई.
फिरा तो उशिरा आहे, पण पप्पांनी नेलं तर जाता येईल ना, पप्पाच नाही आलं तर मी कुठनं येणार ना, जाणार. तर चला आता मी करणार होते मसाले भात. माझा सगळा पचका झाला, कारण बघा ह्यांचा आता एवढ्यात फोन आला होता. मी सगळं साहित्य घेतलं होतं बघा. म्हणलं स्वयंपाक करू नका, मी मित्राच्या बड्डेला चाललंय, जेवण करून येणार आहे. आणि सकाळच्या 2 भाकरी, सॉरी दुपारच्या 2 भाकरी आहेत आणि दोडक्याची भाजी बघा इथं होती. तर आता काही लेकरांना पण भुका नाहीत खा. तर सगळं सामान घेतलं होतं, तेल पण टाकलं होतं तापाय. हिला विचारलं घेऊ का नको भात करायला, तर नकोच म्हणते. त्याच चमच्याने खाते, त्यातच चमचा घालते. तर टमाटंही घेतलं होतं चिरून, एक टोमॅटो, वाटाणा, कोथिंबीर, लसूण टेचून घेतला होता, हिरवी मिरची, कांदा, बटाटा, इथं जिरी, हळद, मीठ, मटकी थोडी होती म्हणून ती पण घेतली होती, आणि शेंगदाणे, आणि तेल पण टाकून घेतलंय. भात केला उडायचं नाही, सामान भरपूर आहे, दोनच मोठी मग तांदूळ टाकावं लागेल. करायचं का? मी सगळं सामान धुवून घेतलंय, बटाटे सगळं धुतलंय. तर चला आता करते, जिरे, लसूण आणि कांदा टाकते भाजायला. कुकरमध्ये तेल टाकले, तेलामध्ये कांदा, लसूण, जिरे टाकून घेतले, हळद, मीठ पण टाकले, शेंगदाणा, मटकी, टोमॅटो आणि बटाटा राहिला टाकायचा ते पण टाकून घ्या म्हणलं. चांगलं मस्त परतून घेतले बारीक गॅसवरती. आता पाहू शकता तुम्ही जेवढं सामान दाखवलं तेवढं परतून घेतले. आता पाणी पण ओतून घेते जेवढं पाहिजे तेवढं पाणी ओतून घेतलं होतं आणि पाणी पण मस्त उकळलंय, मीठ पण टाकलं चवीनुसार. आणि तांदूळ आता थोडंच घेतलं, अर्धी वाटी धुवून घेतल्यात आता वेळेस, तर टाकून घेते. आता स्वयंपाक आहे, आता सामान नास होईन त्याच्यामुळं थोडासा करावं म्हणलं. तर आता कुकर लावून घेते. ताटलीतलं तांदूळ टाकावं लागतं हाताने, नाहीतर आणखी म्हणतात तांदूळ तसंच ठेवलं तू. भात करत होते आणि किसनाचा आवाज आला आजी आजी करून, मग बाहेर.
भात करून तयार आहे मस्तपैकी, झाकून उघडून दाखवलं. तर आता चला आत्या आम्ही जेवण करून घेतो. चला आता आत्या पण आल्या होत्या एकाएकीत चलायला कृष्णाला घेऊन. आता म्हणलं जावा जेवण करू. तर आत्यांसाठी केलंय ताट, दादा ओमला एवढा भात देते आता कृष्णाला. TV बघत बघत आत्या पोरं जेवण करून बसल्यात आपली मज्जा घेत. तू आजीबर जाऊन काय करते? बस येतं येईन. तू काय डांबरेला जाऊन थांबते का घरटात? तर आत्या आणि कृष्णा गेल्यात आता. कृष्णाला पण चहा चपाती खाऊ घातली. कुठे गेली गई? पुढं पुढं दिसली का? आत्या कृष्णाला घेऊन चालल्यात घरी. उठता उठत नव्हता, बळच नादी लावून उठवलं. राधू, आता राधूचं पण उरकलंय सगळं आणि तयार झाली उरकून. डब्बा हे भरलाय. आज राधूला वाटाण्याची भाजी दिली.
फाटलं.
म्हटलं का राहू दे आल्यावरती शिव. राधूच्या शाळेत आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे.
येणार ना?
येणार की. रात्रीपासून म्हणते यायचं. बस गेली खाली बघा, बस येईना आता 5 मिनिटं. कृष्णा कसा ओरडत होता सकाळच्या पारी. हाय.